हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे hartalika आणि सगळ्या माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी इथं रेडी झालेले आहे. संक्रांतीचीच मी जुनी साडीच वेअर केली, कारण ना मला नवीन घ्यायची होती, पण माझं क म्हणजे लक्षातच राहिलं नाही मला ह्यावेळेस की सहा तारखेला म्हणजे आज hartalika आहे, विसरून गेले होते, त्याच्यामुळे राहिलं. आणि कामाच्या गड गडबडीमध्ये खरं तर, कारण सण आहेत आणि काम खूप आहे ना, त्याच्यामुळे मग ते राहून गेलं. तर ठीक आहे, चालते, आपण नेक्स्ट टाईम म्हटलं नवीन घेऊया. रात्री पण आम्ही गेलो होतो, पण म्हटलं रात्री आणा, ते ब्लाऊज कधी शिवायचा वगैरे, त्याच्यात खूप वेळ जाईल, म्हणून म्हटलं जाऊ दे. तर आता माझं ताट वगैरे रेडी झालं आहे आणि जाते आता पूजा करून येते सकाळ सकाळी, कारण मला परत रुद्रला घ्यायला पण जायचं आहे स्कूलमध्ये आणि घरातलं पण आवरायचं आहे, काहीच केलेलं नाही आहे, कपडे वगैरे सगळं तसंच पडलं आहे, तर ते सुद्धा करायचं आहे. तर मी मंदिरातच करते. कसं होतं ना, ती hartalika असल्या ना मूर्त्या छोट्याशा, तर ती घरात पूजा करणं छान वाटतं, पण मी पहिल्यापासून मंदिरातच करते, पिंडीचीच पूजा करत असते महादेवाच्या, त्याच्यामुळे मग मी इथं घरात नाही करत. तर एकदा घरात सुरू केलं की मग ती घरातच करायची असते. आणि आता मी बा तिकडं करते मंदिरात, तर मग आता पण मी तिकडंच करणार. रात रात्रीचं पूजेचं सामान वगैरे सगळं आणून ठेवलं आहे, तर आता मी घेऊन जाणार आहे. काही काही बायका घरातच करतात आणि इथं ना सगळं सामान मिळणं अवघड आहे, अशक्य, कारण इथं तीज म्हणतात आणि तीजला इथं फक्त नॉर्मली दे देवळात जाऊनच पूजा केली जाते. आपल्याकडे जशी पाटावरती शिवलिंग काढून वगैरे पूजा करतात तशी यांच्यामध्ये नाही करत. तिथं म्हणजे मार्केटमध्ये तशा छोट्या ज्या मूर्त्या असतात ना तशा नव्हत्याच. तरी मेकअप केलं ना असंच होते, घाम लगेचच घाम यायला चालू होतो, असं नाकावर आहे किंवा इथं लगेच घाम यायला चालू होतो. तर आता चला मी पटकन जाते आणि पूजा करून येते, कारण तिथं ब्राह्मण काका आहेत, तर ते वाट बघत असतील, सगळ्या बायकांना सोबत बसूनच ते पूजा करणार आहेत. तर बघूयात आता तिथं जाऊन की नेमकं कसं आहे, कारण मला पण माहीत नाही आहे. तर आता जाते.
तर आता चाललेच होते, विडा घ्यायचा राहिला होता, तर मग म्हटलं गॅलरीत एवढी छान ताजी ताजी पानं आहेत, तर मग तीच तोडून घेऊया. दोन भरपूर होतात विड्यासाठी. आता कोणी पाच विडे मानतं, कोणी एकच मानतं, कोणी दोन, असं ज्याच्या त्याच्या मनाने. तर मी तरी एकच घेते. मग मी चार पानं तोडली, दीपिकासाठी एक आणि माझ्यासाठी एक.
तर अजून ह्या कढीपत्त्याला तर मी टच पण नाही केला, कारण म्हटलं की हे झाड ना खूप छान वाढू द्यायचं आणि त्याच्यानंतरच बघू. तर किती छान आणि फ्रेश अशी पानं आहेत. तर माझं ताट वगैरे तर रेडी झालं होतं आणि आम्ही जायच्या आधी इतकी जास्त गर्दी होती ना की आम्ही गेलो त्यावेळेस पूर्ण जी पिंड होती ना त्याच्यावरती सगळं सामान पूजेचं जे वाहिलेलं असतं ना ते होतं. आम्हाला पिंड दिसतच नव्हती. मग आमची पुं पूजा झाली आणि पूजा झाल्याच्या नंतर ब्राह्मण काका बोलले की मग तुम्हाला पिंड दाखवतो.
गणपाय नमः. हल्दी चढ़ा दो, गणपति को चढ़ाते हैं ना, चावल चढ़ा दो, चावल. ओम गंग गणपति नमः. ओम भवानी पुष्पादि नमः. थोड़ा सा फूल का टुकड़ा लीजिए. ओम श्री गंग गणपति स्वाहा. थोड़ा फूल भगवान को चढ़ दीजिए. श्री गंग गणपति नमः. थोड़ा एक फूल में थोड़ा कुमकुम वगैरह गुलाल सब ले लो. इधर पार्वती माता रखा है, उसके ऊपर चढ़ा दो. ओम.
तर हरतालिकेची वगैरे पूजा करून झाली होती, पण दूध वगैरे आणलं होतं तर ते पण आता म्हटलं इकडं महादेवाच्या पिंडीची सुद्धा छान अशी पूजा करून घेऊया. सामान आणलंच आहे तर मग पूजा वगैरे छान आम्ही दोघींनी पण केली. आमची पूजा होईपर्यंत बघा ब्राह्मण काकांनी पूर्ण पिंड आहे ना ती वरचं जे होतं ना ते सगळं साईडला काढून ठेवलं आणि किती छान अशी त्यांनी वाळूची पिंड केली होती. आणि मग सगळ्यांच्या हातात धागा वगैरे पण बांधला.
तर झाली पूजा करून आणि आले. रात्रीपासून माझं चाललं ह्यांच्या मागं पूजा करायची आहे, पूजा करायची आहे, मला पूजा करायची आहे. तर आता खिचडी बनवते. तर मी एकदम भरपूर बाया निरंकार करतात, मला शक्य नाही आहे, कारण उपाशी राहणं सकाळपासून जर मी आत्तापर्यंत अजून काही खाल्लं नाही तर असं एकदम कसं तरीच होतं आहे. त्यामुळे असं दिवसभर तर मी उपाशी नाही राहू शकत, त्यामुळे खिचडी मला खावंच लागल. आणि ह्या वर्षी पहिल्यांदा ब्राह्मण काकांनी ना वाळूची पे पिंड बनवली होती. दरवर्षी नसतं, दरवर्षी आता तीन चार माझ्या हरतालिका इथंच झालेल्या आहेत, तर मी दरवर्षी फक्त मंदिरात जाऊन आम्ही पूजा करून येतो. पण ह्यावेळेस त्यांनी छान डेकोरेट केलं होतं, म्हणजे छान केलं होतं त्यांनी, मांडली होती छान मंत्र वगैरे म्हणून, म्हणजे छान वाटतं. आपल्या म्हणजे घरातल्या पूजेपेक्षा ती मंदिरातली पूजा जास्त चांगली आहे. तर आता मी पटकन साडी वगैरे काढते आणि रुद्रला घ्यायला जाते. आता बारा वाजलेत, सव्वा बाराला निघेन मी, तोपर्यंत साडी वगैरे काढेपर्यंतच तो टाईम निघून जाईल, तिथपर्यंत येईल.
रुद्राला आणायला जायला ना अजून पाच दहा मिनटं होती, तर म्हटलं एक काम करून घेते पटकन. त्या दिवशी माती आणली होती, त्याच्यामध्ये मला धने लावायचे होते. तीन आठवडे झाले आम्ही कोथिंबीरचा एक देठसुद्धा पाहिलेला नाही आहे. पहिली गोष्ट तर भेटतच नाही आहे आणि भेटली तर आधी जी पाच रुपयाला पेंडी भेटायची ना ती आता तीस रुपयाला, पस्तीस, चाळीसला, जास्तीत जास्त भांडलं तर पंचवीसला किंवा तीसच्या खाली तर त्या बायका येतच नाही आहेत. त्याच्यामुळे ते आणायचं म्हणजे दोन तीन काड्यांसाठी तीस रुपये द्यायचं म्हणजे आपण बायका देत नाही. तर आता म्हटलं लावते याच्यामध्येच म्हणजे छान येईल. तर आधी मी थोडंसं जे धने आहेत ना क्रश करून घेतले आहेत, म्हणजे असे थोडेसे चेचून घेतलेत उकळामध्ये दोन दोन अशा ह्याच्यामध्ये. आणि जास्त पाणी ओतायचं नाही, अगदी मी स्प्रे करते. जास्त पाणी ओतलं ना ते सगळे धने वरती येतात, असं वाहून वरत्या साईडला येऊन जातात, त्याच्यामुळे ते मग उगवणार नाही. तर पटकन हे करून घेतलं आणि रुद्रला घेऊन आले. आल्या आल्या की त्याचा लगेच अभ्यास सुरू होतो आणि येऊन जेवतच होतो की तोपर्यंत एक कस्टमर आल्या आणि त्यांनी सांगितलं की साडीला ह्या दोन पिको लावून करून दे. आणि पिकोचा धागा नशीब माझं की मशीनला होता, तर म्हटलं आल्याच आहेत साड्या तर या पटकन दोन्ही साड्यांना पिको करून घेते. तर दोन्ही साईडला पिको केलेला आहे आणि दोन्ही एका साईडचे पिकोचे मी दहा रुपये घेते, म्हणजे ह्या दोन साड्यांचे जा चाळीस रुपये झाले. आणि पिको फॉल जर करायचं असेल तर मी दहा म्हणजे कमी घेते, कारण की फॉल पण लावून घेतील. पण ह्या बायका काय करतात, फक्त माझ्याकडून पिको करून घेऊन जातात आणि फॉल ते हातानंच लावतात, खालती पण हाताने लावतात आणि ते हातशिलाई पण करतात. तर आता त्यांच्या त्यांच्या मनाने आपण काय म्हणजे हे करू शकत नाही. त्यांना जर घर घरगुती करायला आवडत असेल तर आपल्याला काय. तर इथं पटकन करून घेतलं आणि आता धागा वगैरे चेंज करते, कारण उद्या गणपती बाप्पा येणार आहे, त्याच्यामुळे काही आजच गणपती बाप्पा घरी येतील, उद्या बसणार आहेत पण घरी आजच येणार आहेत. तर एका मुलीची कुर्ती द्यायची होती मला शिवून, तिच्या मम्मीचं सकाळपासून चारदा फोन येऊन गेला, झालं का नाही आम्हाला गणपती आणायला जायचं आहे वगैरे. तर म्हटलं बाई करून देते. आणि खरं सांगते अक्षरशः ह्यांनी पण आले होते साडेतीन चारला, कारण त्यांचं पण थोडेसे आजारी पडलेत ते, थोडंसं त्यांना थोडंसं कणकणी आल्यासारखं झालं, मग ते पण लवकर आले. आम्ही आम्ही तिघं पण तिकडे बेडवरती रुद्राला झोपवत होते चार वाजता आणि मला माहीतच नाही की माझी झोप कधी लागली. पाच वाजता अशी दचकून जागी झाली. कंटाळा येतो ज्या दिवशी आपण साडी वगैरे घालतो किंवा असं मेकअप करतो, पूजा करतो ना, त्यावेळेस मला तरी म्हणजे खूपच असा कंटाळा येऊन जातो साडीच्या ह्याच्यामुळे. आणि मग कशी झोप लागली काही कळलंच नाही, पटकन उठले आणि लागलीच मग कुर्ती शिवायला घेतली त्या मुलीची. कुर्ता आहे, साडीचा आहे, इतका छान दिसतोय. तर ज्या ज्या ताईंना मुलगी आहे ना, मला तर नाही, नाही तर मी खूप काय काय तुम्हाला करून दाखवलं असतं. तर ज्या ज्या ताईंना मुलगी आहे ना त्यांनी काय करायचं माहीत आहे, आपल्या साड्या ना कधी कधी खूप जास्त लांब येतात, कधी पाच मीटर साडी येते, कधी सहा येते, कधी सात येते. तर थोडी जास्त लांब आले ना काय करायचं माहिती आहे, एका साईडनं अगदी अर्धा किंवा पाऊण मीटर काट केला ना तरीसुद्धा तुमच्या मुलीसाठी तुम्ही कुर्ता शिवू शकता असा. आणि मग कोणत्याही सणासाठी तुम्ही ट्विन्समध्ये मस्त असं मॅचिंग करू शकता. तर कुर्ता शिवून झाला होता, तुम्हाला पुढे फोटो टाकेन मी कसा शिवला ते. त्याच्यानंतर ना छान असं गणपती बाप्पांचं गाणं लावलं होतं, कारण संध्याकाळचं मी लावते, सकाळी पण लावते, इतकं शांत आणि प्रसन्न वाटतं ना घरामध्ये. तर इथे बघा साईडला त्या मुलीचा मी कुर्ता जो शिवला ना तो दाखवला, इतका छान फिनिशिंग सहित रेडी झाला होता ना. मेन म्हणजे तिच्या मम्मीची साडी थोडीच कट झाली होती, जास्त साडी कट झालेली नाही आहे, त्याच्यामुळे साडी पण त्या नेसू शकतात आणि हा कुर्ता पण ती मुलगी घालू शकते. सो तुम्ही पण असं करू शकता, दहा वर्षाच्या मुलीपर्यंत बनू शकतो कुर्ता. अगदी एक मीटर कपडा कट करायचा साडीतून, जास्त पण काय साडी कट करायची नाही.
आणि तिच्या आतला जो आहे ना धोती पॅन्ट वगैरे तो पण मीच तिचा साडीचा शिवून दिला होता. तर आता मला स्वयंपाक करायचा होता, पण माझा तर उपवास होता, मला काही सोडायचा नव्हता, उद्या सकाळी सोडायचा आहे. पण ह्या दोघांसाठी मला काहीतरी करणं भाग होतं, घरात माणसं असले की नाही करावंच लागतं. तर मी म्हटले इथं घेवड्याची शेंग करूया म्हणजे त्यांना होईल पटकन. चहा करायला घेतला आणि वरचीच वेलची मी उचलते आणि खालचं बघितलंच नव्हतं, तर थोडंसं त्याला ना वरतून असं बुरशी लागल्यासारखं झालं होतं. कारण वातावरणच असं आहे ना की ताटाला, पळपुटाला, सगळ्या गोष्टींना, कपड्यांनासुद्धा अक्षरशः बुरशी लागते, कारण सारखं पाऊस आहे आणि ऊन नाही ना भेटत आहे त्याच्यामुळे. तर बघितलं पण आतमध्ये काही खराब झाल्या नव्हत्या वेलची. तर म्हटलं थोडंसं गरम करते, गरम केलं की आपोआप पुन्हा त्याचा हिरवा रंग व्हायला चालू होतो बघा, आणि व्यवस्थित कडक होऊन जातं. आणि आता मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, शक्यतो फ्रीजमध्येच वेलची ठेवायच्या, कारण की महाग असतात किती हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे मग मी बाहेर ठेवल्या होत्या, मी एकदम जास्त आणल्या होत्या त्याच्यामुळे असं झालं, नाही तर जास्त आणत नाही, अगदी थोड्या थोड्या घेऊन येते जसं लागेल तसं. त्यानंतर बघा त्याच तव्यामध्ये छान अशा पटकन चपाती करून घेते. माझा ना अंदाज नेहमी हा चुकतच असतो. आता त्यांनी सांगितलं होतं दोन नाही तर तीनच चपाती कर जास्तीत जास्त, रुद्रासाठी एक आधी किंवा अर्धी तो खाईल आणि त्यांच्यासाठी दोन. तर माझ्याकडून जर पाच सहा चपात्या झाल्या होत्या. त्या रोजच्या हिशोबावरती थोडंसंच मळलं पीठ तरी पाहायचो, त्याच्यामुळे संध्याकाळचं आमचं जे कालवण भाजी काय असेल का नाही ते सगळं म्हणजे तव्यामध्येच व्हायचं. आमच्या घरी कोलगट असा तवा आहे ना, तर त्याच्यामध्येच माझी आई करायची संध्याकाळच्या. आम्ही तिघंजण खायचो, म्हणजे तिघांना पुरायचं ते. आज मला त्यां ते आठवण झाली, कारण आज मी तव्यामध्ये करत होते, तर मला ते आठवलं की घरी कसं माझी आई करायची. आमच्यात आम्ही दोघी असो किंवा माझे वडील जरी असले, आम्ही तिघं असलो ना तरी पण ते व्हायचा. आणि हलवायचं वगैरे काही नाही, अगदी दोन तीन दोन तीन मिनिटांनी थोडंसं हलवायचं, काय जास्त करपत विरपत नाही ते. आता तुम्ही असं पण आपण ज्यावेळी लोण्याचं दूध तूप काढतो त्यावेळेस पण खालच्या साईडनं थोडं करपतंच, कारण तूप आहे आणि तुपाची जी साय असते म्हणजे आतलं जे सायसारखं राहिलेलं असतं ना तर ते थोडंफार करपतंच खालच्या साईडनं. तर आता बघा मी माझं इथं काम करत होते आणि ते दोघंजण तिकडं जेवत होते. मला पण चिप्स आणले होते त्यांनी, तर ते मी खाणार होते, पण रुद्राला म्हटलं आधी जेवून द्यावं, कारण मी जर चिप्स खायला लागले तर तो जेवणार नाही. तो म्हणेल नाही मी पण तुझ्यासोबत चिप्स खाणार, मला पण उपवास करायचा आहे. त्याचं असं सुरू होतं. त्याच्यामुळे मग म्हटलं आधी त्या दोघांना जेवू देते, तोपर्यंत म्हटलं इथं काम करत करत थोडंसं हे तुपाचं जे होतं ना ते पण काढून घेते. तर तूप छान इथं कडलं होतं. आता कडवायची ज्याची त्याची पद्धत, कोणी कोणी बरंच जास्त करपवून ते एकदम काळं तूप काढतं किंवा कोणी कोणी ज्याला जसं आवडेल तसं. तर इथं मला वाटलं की छान कडलंय तूप, त्याच्यामुळे मग मी गॅस बंद करून दिला. आणि आता ह्यातनं जे काही वरती राहील का नाही गाळणीतून त्याचे मी लाडू करते, कारण ते रुद्राला खूप आवडतात आणि खरंच खूप टेस्टी लागतात हे लाडू. तर मी डायरेक्ट तुपाचा जो डब्बा आहे ना त्याच्यामध्येच हे तूप ओतलं, तर बऱ्यापैकी निघलं होतं, बऱ्यापैकी नाही तर भरपूर निघलं होतं माझ्या मनाने तरी. कारण बघा आधीचं तूप होतं ना ते घट्ट होतं, त्याच्यावरती जे आले ना ते आजचं आहे. तर इतकं पिवळं आणि अगदी रेडीमेड तुपासारखं तूप इथं निघलेलं आहे बघा. छान तूप निघतं, तुम्हाला आवडत असेल तुम्ही अशा प्रकारे काढू शकता किंवा ज्याची त्याची पद्धत, ज्याला जसं काढायचं आहे तसं काढावं.
तर बघा थोडंसं खालच्या साईडनं करपतंच, मी जसं सांगितलं होतं तसं थोडंफार लागतंच. तर आता तेच मी कढईवरती पुन्हा गॅसवर ठेवली आणि त्याच्यावरती त्याच्यामध्ये ना एक कप बेसनचं पीठ टाकलं, एक कप रवा टाकला आणि एक कप गव्हाचं पीठ, ही तीनच पीठ टाकलेत. छान पीठं भाजून घ्यायची, अगदी घरामध्ये खमंग वास सुटेपर्यंत भाजायची. आणि ह्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा तूप टाकायची गरज नाही आहे, कारण ह्याच्यामध्येच भरपूर तूप असतं, त्याच्यामुळे दुसरं तूप टाकायची गरजच नसते. तर रुद्रचं ड्रॉइंग बघा, हे सगळं तो स्वतःचं स्वतः काढतो. आता आज काढून ठेवलं आहे, उद्या तो कलर करेल. डॉग आहे, रेनबो आहे, छत्री आहे, टेडी बिअर आणि एक यूट्यूबचं बटन टाकलं आहे, काढलं आहे त्याने. तर लाडू पण माझे तोपर्यंत तिथं करून झाले होते. तर आधी केलेले आहेत ना त्याला तूप सुटले आणि वरचे जे आहेत ना आत्ता केले तर ते अजून पांढरे दिसत आहेत. थोड्या वेळानं त्याला पण छान तूप सुटतं आणि अगदी असे तुप्पट लाडू दिसायला सुद्धा दिसतात मस्त. आणि टेस्ट तर म्हणजे काय सांगू की खूपच छान लागते.